आणि नवला खंडोबा प्रसन्न प्रशांत भैया डिसले सुळेवाडी. हा गट क्रमांक या मैदानातला पस्तीस आहे.
आता सुंदर गाडी पाहिली वाठार खेळकरांची, त्याबद्दल मोहन ड्रायव्हर सायगावकरांना पाचशे रुपयाचा इनाम आहे आणि समालोचन करताना दोनशेचा इनाम आहे. आपलं मनपूर्वक धन्यवाद. मोहन ड्रायव्हर आपलं बक्षीस घेऊन जा. आणि पंच पंच संजय वायदंडी खाता पवन शेठची गाठ घ्यायची आपण.
गाड्या सुटल्या.
गड क्रमांक चार सुटला आणि चार मध्ये लढत चालवली, लक्ष द्या. सुंदर असं मैदान आणि सुंदर अशा मैदानातील गड क्रमांक चार मध्ये चारच गाड्या पळतायत, चार मध्ये लढत चालू आहे.
सुंदर अशी लढत चालू आहे. आदतचा रणसंग्राम आहे. सुंदर गाडी पळते. तेजा आणि रहमानची गाडी अतिशय सुंदर. बाळू ड्रायव्हर मांडवेकर.
हा याव आंधळकर, राम राम.
घ्या निकाल. पाच नंबर.
गड क्रमांक चारचा निकाल आहे. तास क्रमांक पाच वरून धावलेली गाडी सिद्धनाथ प्रसन्न सरकार ग्रुप पेडगाव या गाडीचा प्रथम क्रमांकाला विजेता गाडी मालकाचा चालकाचं हार्दिक अभिनंदन. सुंदर गाडी पळाली, उजवीला पाहिला सरकार ग्रुप पेडगावकरांचा रहिमान पाहिला आणि डावीला पाहिला टाग्या ग्रुप पोरेवाडी आणि विनोद शेठ गडकर यांचा तेजा पळाला. सुंदर गाडी आणि बावळावरने गाडी सेमीला पात्र.